आपल्या वणी शहरामध्ये अतिशय अ, तालुक्याचं रुग्णालय असताना सुद्धा इथे एक युवा कार्यकर्त्याचं हायड्रोसेलचं ऑपरेशन झालेलं आहे. वय किती आहे रे?
वीस.
वीस वर्षाच्या मुलाचं हायड्रोसेलचं ऑपरेशन झालेलं आहे. याला जे कारण आहे हायड्रोसेल होण्याचं, गावाला कोणा राहतो?
पिंपरी.
पिंपरी, कायर पिंपरी. रस्ते एवढे खराब आहेत का या खराब रस्त्यामुळं त्या खड्ड्यामध्ये आदळू आदळू त्यांच्या नसा, मोटरसायकल चालवत होतो, हां, मोटरसायकलमुळं आज एवढ्या कमी वयात त्याचा विवाह व्हायच्या अगोदरच त्याचं ऑपरेशन करावं लागलं. आणि इथे आम्ही दोन हजार दहामध्ये ऑपरेशनची ओ पी डी सिझरची सुद्धा तालुक्याच्या ठिकाणी असताना मी या सल्लागार समितीचा सदस्य होतो नऊ ते चौदा. त्यावेळेला विद्यमान आमदार कासावार साहेब होते आणि आरोग्यमंत्री सुरेश शेट्टी साहेब होते. नंतर इथं उपजिल्हा रुग्णालयाचाही दर्जा दिला गेला, परंतु अजूनही उपजिल्हा रुग्णालय झालं नाही. तोटक्या सहकाराच्या भरोशावर इथे साडेसहा एकराच्या परिसरामध्ये पूर्ण परिसर गंदगीनी ग्रामीण रुग्णालयाचा वेढला गेलेला आहे. परंतु इथे निवडून आलेले नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार, खासदार, पालकमंत्री या भागाकडे बिलकुल लक्ष न देता प्रायव्हेट धार्जिणे असल्यामुळे या ठिकाणी तोटक्या मदतीवर अशा मुलांचं आणि आजारावर नियंत्रण होत आहे. मी समाजसेवक म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीपासून कार्यरत आहे. मी नम्र विनंती करतो, आज गजानन महाराज प्रगट दिन आहे. इथे महिला कर्मचारी इथे सिस्टरचं काम करतात, डॉक्टरचं करतात, परंतु बाहेरचा परिसर जो आहे एवढा घाणीनं वेढला आहे की इथे आता ही खिडकी लागलेली आहे आणि या खिडकीच्या बाजूने हे बोरीचं झाड बिलकुल चिपकलेलं आहे आणि याच्यावर मच्छर बसतात आणि खिडकी हवा घ्यायसाठी जर काढली तर ते मच्छर येऊन इथे चोवीस तास काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा मलेरियासारखा, डेंग्यूसारखा आजार या मच्छरमुळे होण्याची संभावना आहे. म्हणून मी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आबिटकर साहेबांना, यवतमाळ जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन, अमरावतीचे डेप्युटी डायरेक्टर आरोग्य विभागाचे यांनी आणि या भागात जे निवडून आलेले आहे, खोटं बोलून मतं देऊन घेऊन निवडून आले, त्या खोटं बोलून निवडून आल्यांनी आता छान सौजन्य दाखवावं आणि आरोग्य विभागाची व्यवस्था महिला नगराध्यक्ष आत्राम जे आहे, आत्राम कन्येला मी या गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त खूप शुभेच्छा देतो. त्यांनी नगराध्यक्ष म्हणून आपली जबाबदारी प्रामाणिक निभवावी आणि वणी शहराच्या जनतेला हे उपजिल्हा रुग्णालयाच्या दर्जासाठी त्यांनी पूर्ण शक्ती प्रदान करावी आणि वणी शहराच्या मतदारसंघाच्या आणि जो बाहेरून आला त्याला न्याय दे.